अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज तुम्हाला मी करून दाखवणार आहे छान असे खमंग आणि पौष्टिक थालीपीठ. चला तर मग छान असे खमंग आणि पौष्टिक सगळेजण आवडीने खाणारे थालीपीठ कसे तयार करायचे ते बघूया. एक वाटी गव्हाचे पीठ, गव्हाचे पीठ एकच वाटी घेतलेले आहे. तसेच यामध्ये घालून घेणार आहे अर्धा वाटी बेसन पीठ, तसेच घालायचे आहे अर्धा वाटी रवा आणि यातच मी घालून घेणार आहे अर्धा वाटी तांदळाचे पीठ. तांदळाचे पीठ तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला, नसेल तर नाही घातले तरी काही हरकत नाही. आता यामध्ये घालून घ्यायची आहे अर्धा चमचा हळद आणि घालून घ्यायचे आहे 2 चमचे लाल तिखट. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे वाटून घेतलेली मिरची देखील घालू शकतात. घालायचा आहे 1 चमचा काळा मसाला, घालायचे आहे जिरं आणि घालायचे आहे चवीनुसार मीठ, तसेच घालायचे आहे हिंग. आता यामध्ये मी घालून घेणार आहे भाज्या. तर सर्वप्रथम यामध्ये घालायचा आहे बारीक कट करून घेतलेला कांदा आणि घालायचा आहे बारीक कट करून घेतलेला टोमॅटो. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि घालून घेणार आहे भरपूर अशी कोथिंबीर आणि यामध्ये घालायचा आहे एक बटाटा. बटाटा मी छान असा किसून घेणार आहे. डायरेक्ट बटाटा या मिश्रणामध्ये किसून घ्यायचा आहे. बटाट्याची साल काढून धुवून घेतलेला आहे. हे बघा, मस्त असा किसून घ्यायचा आहे. असं केल्याने थालीपीठ खूप छान असं कुरकुरीत लागतं आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये अजून भाज्या ॲड करू शकतात. जसं की यात तुम्ही कोबी घालू शकतात, सिमला मिरची घालू शकतात, गाजर घालू शकतात. हे बघा, मस्त असा बटाटा देखील किसून झालेला आहे. आता हे मिश्रण छान असं एकजीव करून घेऊ आणि आता लागत लागत पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा भिजवून घेणार आहे. हे बघा, मस्त असा छान गोळा मी भिजवून घेतलेला आहे. आता आपण एका पोलपाटावरती कॉटनचा कपडा घेतलेला आहे. आता यावर छान असं हलक्या हाताने मी पातळ असं थालीपीठ थापून घेणार आहे. पिठाचा एक गोळा घेऊन तो छान असा गोल करायचा आणि थोडासा पाण्याचा हात लावून लावून छान असं पातळ थालीपीठ थापायचं आहे. त्याच्या कडासुद्धा छान अशा पातळ करायच्या आहेत. हे बघा, छान असं मस्त गोल असं थालीपीठ मी थापून घेतलेलं आहे. आणि आता गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे. आता त्यावर घालायचे आहे अर्धा चमचा तेल. तेल छान गरम झाले की यावरती घालून घ्यायचे आहे थापून घेतलेले थालीपीठ. थालीपीठ आपण एका साईडने छान असे 1-2 मिनिट वाफवून घेणार आहे. त्यासाठी यावर मी ठेवणार आहे 1-2 मिनिटासाठी झाकण.
हे बघा, 1-2 मिनिट झालेले आहे आणि झाकण काढून आता आपण थालीपीठ उलटवून घेऊ आणि ही बाजू देखील छान अशी 2 मिनिट खरपूस रंगावरती भाजून घेऊ. हे बघा, मस्त असे खमंग थालीपीठ आपले दोन्हीही बाजूने छान असे भाजले गेलेले आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. याच पद्धतीने मी सर्व थालीपीठ तयार करून घेणार आहे. आपले गरमागरम थालीपीठ बनवून झालेले आहे आणि या थालीपीठवर मी बनवलेली आहे छान अशी खोबऱ्याची ओली अशी चटणी. खूप मस्त लागते, तुम्ही देखील नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग रेसिपीसोबत. बाय.